औरंगाबाद फोटोग्राफी लव्हर्स यांच्यातर्फे आज एका आगळ्या वेगळ्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. डिस्कवर दौलताबाद या नावानं घेण्यात आलेल्या स्पर्धेत मोठ्या संख्येनं स्पर्धक सहभागी झाले होते. औरंगाबाद फोटोग्राफी लव्हर्स यांच्यातर्फे आज एका आगळ्या वेगळ्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. डिस्कवर दौलताबाद या नावानं घेण्यात आलेल्या स्पर्धेत मोठ्या संख्येनं स्पर्धक सहभागी झाले. औरंगाबाद फोटोग्राफी लव्हर्स हा फेसबुकवरील हौशी फोटोग्राफर्सचा एक ग्रुप. हा ग्रुप नेहमीच वेगवेगळ्या शक्कल लढवून टॅलेंटचा शोध घेण्याचं काम करत आलाय. आजही अशाच एका इंटरेस्टिंग फोटो वॉकचं आयोजन करण्यात आलंय. आपल्या औरंगाबादचं वैभव असलेल्या देवगिरी किल्ल्याचा नव्यानं शोध घेण्याचा हा प्रयत्न आहे.
हा प्रोफेशनसाठी नाही आहे खरं, ॲक्च्युली हा हॉबीसाठीच आहे, कारण की मी जसं माझा व्यवसाय वेगळा आहे पण मी हॉबी म्हणून करतो आहे, तसंच हा त्याच्यातला आमचा मेन उद्देश आहे. पण आम्ही इथं हां हॉबी डेव्हलप होण्यासाठी पण आम्ही एक करतो आहोत की इथं जे प्रोफेशनली वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करता आहेत किंवा इंडस्ट्रियल फोटोग्राफी त्या त्या लोकांना आम्ही ॲज अ गेस्ट म्हणून आम्ही बोलवतो आणि या मुलांना मार्गदर्शन करतो.
औरंगाबाद फोटोग्राफी लव्हर्स ह्या जो ग्रुपने हे ऑर्गनाईज केलेला आहे इव्हेंट, तो अतिशय फार चांगला आहे आणि नवीन जे होतकरू जे क- जे फोटोग्राफर्स आहेत त्यांच्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म त्यांनी इथे अ, उभारलेला आहे आणि मी फर्स्ट टाईम ह्या उपक्रमामध्ये श त्यांच्या सहभागी झालेलो आहे. तरी एक्सपिरियन्स हा फार छान आहे आणि नवीन काहीतरी करायला मिळते आहे.
या स्पर्धेत तीनशे पेक्षा जास्त फोटोग्राफर्स सहभागी झाले होते. या फोटो वॉक दरम्यान फोटोग्राफर्सना बक्षिसं देऊन सन्मानितही करण्यात येणार आहे. ही फोटो वॉक स्पर्धा म्हणजे औरंगाबादच्या फोटोग्राफर्सना एक पर्वणीच होती.